अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शांतता समितीला पोलीस पाटील, गणपती मंडळ, दुर्गादेवी मंडळ तसेच मुस्लिम बांधव या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्यामुळे अंजनगावला कुठल्याच बाबत गालबोट लागणार नाही असे यावरून लक्षात येईल, असे काही समाजसेवक, समाजसेविका, पदाधिकारी यांनी आपल्या वाणीतून सांगितले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी पवनीत कौर, प्रमुख उपस्थिती दर्यापूर अंजनगाव विधानसभेचे आमदार बळवंत वानखडे, पोलीस अधीक्षक ग्रामीण अमरावती अविनाश बारगड, उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे, तहसीलदार अभिजित जगताप, मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद अंजनगाव सुर्जी सुमित अलोने हे उपस्थित होते. ही बैठक अगदी शांततापूर्वक पार पडली आहे. या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व जाती धर्माचे बांधव उपस्थित होते. तसेच आमदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा प्रशासनाला सांगितले की माझा मतदारसंघ अगदी चांगला आहे आणि कुठल्याच प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही असे सांगितले. यानंतर जिल्हाधिकारी यांनी जनतेला आवाहन केले की कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका, अगदी शांततेने आपले सण पार पाडावे असे सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन ठाणेदार दीपक वानखडे व तसेच त्यांचे सहकारी पोलीस यांच्या सहकार्याने पार पडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ए पी I Ulhas Rathod तसेच आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस अधिकारी मेसरे यांनी केलेले आहे.
आम्ही हेच आवाहन केलं सर्वांना की तुम्ही जे विसर्जनच्या वेळी पोलीस प्रशासनाने जे रूट फायनल केलेले आहे त्याला फॉलो करावे, वेळेच्या बंधन ठेवावे. आम्ही सर्व इतर यंत्रणा जी आहे, एम एस सी बी, नगर प्रशासन, सर्वांना सूचना दिलेली आहे की तिथे व्यवस्था चांगल्याप्रमाणे ठेवावे. नागरिकांना हे आवाहन केलेलं आहे की अफवावर विश्वास ठेवू नये. व्हॉट्सॲप मेसेजेस जे सोशल मीडियावर असतात त्याचा काही सोर्स माहीत नसते, तर पोलीस प्रशासनांना इन्फॉर्म करा जर त्यांना काही पण संशयास्पद वाटते. धन्यवाद.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.